आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्वेल नेक ब्लाऊजची स्टिचिंग करणार आहे, ज्यामध्ये आपण बघणार आहोत आज नेक कसं पलटी करायचं, त्यानंतर इनविजिबल स्टिचिंग कशा पद्धतीने करायचा, रेडीमेड I hook कशा पद्धतीने लावायचं ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा पाटील आपल्या सगळ्यांचं the stitching tutorial या चॅनलवर मनापासून स्वागत करते. आज आपण ज्वेल नेक ब्लाऊजची स्टिचिंग करणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ड्राफ्टिंग आणि कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे ते बघितलं आहे. आज आपण स्टिचिंग करणार आहे. तर आजचा व्हिडिओ हा पुन्हा डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, कॅनव्हास कशा पद्धतीने लावायचं, स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं, जे छोटे छोटे पॉईंट्स असतात ते सुद्धा मी तुम्हाला इथे मधामधात जेव्हा जेव्हा आपण स्टिचिंग करू त्यावेळी मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज नक्की व्हिडिओला लाईक करा, कारण की तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असते. तर चला आपण स्टिचिंगला सुरुवात करू. अशा पद्धतीने आपण फॅब्रिक कट करून घेतलं. एक्स्ट्रा आपण इथे ठेवलेलं आहे फॅब्रिक, हे इथून या फॅब्रिकमध्ये कशाने हे धागे निघत असतात म्हणून मी एक्स्ट्रा इथे ठेवलेलं आहे. नंतर आपण जेव्हा स्टिचिंग करू तेव्हा मी तुम्हाला कशा पद्धतीने कट करायचं हे सगळं मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले आपण फ्रंट पार्टची स्टिचिंग बघणार आहे. इथे मी पेपर कॅनव्हास घेतलेला आहे. पेपर कॅनव्हासला आपण या पद्धतीने फोल्ड करून घेऊ आणि वरच्या बाजूला आपण एक स्ट्रेट लाईन करून, कॅनव्हास जेव्हा आपण कट करतो कधी कधी मागे पुढे असते, ते एक स्ट्रेट लाईन लावून कट करून घ्यायचं. इथे अस्तरला आपण इथे घेऊ आणि अस्तरला सेम आपण ह्या साईडला जसं कॅनव्हास ठेवून आहे बघा, अशी आहे ना फोल्ड बाजू आहे आणि कॅनव्हासची ही फोल्ड बाजू आहे, बरोबर. आपल्याला त्या फोल्ड बाजूवर आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण ठेवून घेऊया. पिन लावून घेते कारण की कपडा हलणार नाही. जसा आपला शेप जात आहे त्यानुसार आपल्याला इथे शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि शोल्डर करून जशी तिरपी लाईन जात आहे त्यानुसार इथे शेप ड्रॉ करून घेणे. या साईडने मी असं स्ट्रेट लाईन काढून घेते. इथून आपल्याला सेम या साईडने आपल्याला 1.25 इंचावर मार्किंग करून घ्यायचे खालच्या बाजूने. ही बाजू आता काय करून घ्यायची, कट करून घ्यायची आहे. आपण अशा पद्धतीने इथे कट करून घेतलेला आहे. जसं आपलं शोल्डर झाले त्यानंतर 0.25 इंच एक्स्ट्रा ठेवून आपल्याला कट करायचं आहे. चॉकने आपण थोडंसं इथे डार्क करून घेऊया इथे या साईडला अशा पद्धतीने नेकवर, आणि फोल्ड करून हे जे असंच आहे इथून बिलकुल सरळ आपल्याला फोल्ड करायचं अशा पद्धतीने आणि इथे टॅप टॅप करून घेऊ. सेकंड साईडला पण अशी सेम आपली तशीच मार्किंग आली आहे, त्याला आपण डार्क करून घेऊ इथे. आणि त्याच्यावर आपला अस्तर आहे त्याला आपल्याला ह्याच्यावर ठेवून घ्यायचा आहे. आपल्याला कॅनव्हास ठेवायचा आहे आणि कॅनव्हास आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. प्रेस करून घेतलेला आहे, बघू शकता. आता आपण मी ह्या पद्धतीने यासाठी सांगितलं आहे कारण की जे नवीन शिवणारे असतात त्यांना जर डायरेक्ट इथून कट करून चिपकवायला लेट होत नाही, खूप प्रॉब्लेम्स येतात, म्हणून या पद्धतीनेही तुम्ही करू शकता. आणि आता जो एक्स्ट्राचा कॅनव्हास आहे आपण तो बरोबर इथून कट करून घेऊ.
आपण जे एक्स्ट्रा ठेवलं होतं पाव इंच तेही आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. आपण आता कॅनव्हास लावून घेत झालेला आहे आपल्या ह्या साईडला. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, नेक पलटी करायचं आहे. तर नेक पलटी करण्याची 2-3 पद्धत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डीप नेक शिकवला तेव्हा तुम्हाला कॅनव्हास ची एक मेथड सांगितलेली आहे. आपण यामध्ये सेकंड मेथड बघणार आहे, नेक कसं पलटी करायचं आहे. मेन फॅब्रिकला सरळ करून ठेवायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. मेन फॅब्रिक हे सरळ आणि अस्तरची सरळ बाजू हे दोन्ही एका बाजूला असायला पाहिजे आणि या पद्धतीने आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपण पिनने व्यवस्थित सेट करून घेऊ. आता इथून आपल्याला हाफ इंचाच्या डिस्टन्सनी स्टिचिंग मारायची आहे. ते मार्क करून घेऊ, म्हणजे आपल्याला बरोबर आपली हाफ इंचाच्याच डिस्टन्सनी आपली स्टिच व्यवस्थित येईल. इथे पहिले लॉक करून घेऊ आपण आणि आपण राऊंड नेकचा आता काय करून घेऊ, स्टिचिंग करून घेऊ. बघा आपली स्टिचिंग ही व्यवस्थित अर्धा इंच आहे. इथे थोडंसं मागे पुढे झालेलं आहे, आपण परत एकदा शिलाई मारून घेऊ आणि तिथे व्यवस्थित सेट करून घेऊ. इथे गॅप आला ना, मग ते बरोबर करून घेतलेला आहे. ठीक आहे, कपडा आपण एक्स्ट्राचा जो आहे तो कट करून घेऊ. जे आपण अर्धा इंचावर जी शिलाई मारली होती ते आपल्याला इथे काय करायचं आहे, पाव इंच आता एक्स्ट्रा आपण कट करून घेऊ. गळ्याजवळ आपण जवळजवळ असे कट्स मारून घेऊ. शिलाई कटणार नाही याच्याकडे लक्ष ठेवायचं. आता इथे आपल्याला 10 स्टिच मारून घ्यायचे आहे. 10 स्टिच मारत असताना जो एक्स्ट्रा कपडा आहे शिलाई मार्जिनचा तो आपल्याला इकडे अस्तरच्या बाजूलाच ठेवायचा आहे आणि अस्तरवर आपल्याला स्टिच मारून घ्यायची आहे. आपण कपडा पलटी करून घेऊ. आता इथे आपण प्रेस करून सेट करून घेऊ. हे बघा अशा पद्धतीने आपण प्रेस करून घेतलेला आहे. किती व्यवस्थित आपला नेक आलेला आहे बघा. तो आपल्या इथे एक्स्ट्रा जो कपडा आहे तो आपण कट करून घेऊ. सेम याच पद्धतीने मी प्रिन्स कट पण कट करून घेते. इथे मी व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. आता आपण अटॅच करूया. आता हे आपल्याला काय करायचं आहे, इनव्हिजिबल स्टिचिंग करायची आहे. ते कशा पद्धतीने करायचं पद्धतीने चेक करून घ्यायचं. सरळ बाजूवर आपल्याला ही सरळ बाजू अशी ठेवायची आहे आणि खालच्या बाजूला आपण अर्धा इंचाच्या डिस्टन्सने शिलाई मारून घेऊ. ते लॉक करायचं, ते लॉक केलं, लॉक केल्यावर आता आपण शिलाई मारायला सुरुवात करूया.
इथे लॉक करून घ्यायचं. कपड्याला ओढायचं नाही. बघा आपली प्रिन्स कट व्यवस्थित अटॅच झाली, कुठेही आपला कपडा कमी पडलेला नाही आहे. बघू शकता व्यवस्थित पफ आलेला आहे. सेम आपण दुसऱ्या बाजूला पण तशाच पद्धतीने अटॅच करून घेऊया. फ्रंट पार्ट आपला अशा पद्धतीने अटॅच झालेला आहे बघा. ठीक आहे, पाठीमागची बाजू. तर आपल्याला काय करायचं आता इनविजिबल स्टिचिंग करायची आहे, ती ही बाजू अशीच ठेवायची आहे, याच्यावर आपल्याला स्टिचिंग करायला घ्यायचं आहे. म्हणजे आपला हा जो कपडा आहे तो अंदरच्या बाजूला जाणार. अशा पद्धतीने आपण स्टिचिंग करून घेतलेली आहे. स्टिचिंग आपली आतमधल्या बाजूला गेली आणि मेन फॅब्रिकची स्टिचिंग पण आपली आतमध्ये आहे आणि जी अस्तरची स्टिचिंग आहे ती पण आपल्या आतमधल्या बाजूला, वरच्या बाजूला आपली स्टिचिंग दिसत नाही आहे. इथे प्रिन्स कट आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे आणि जिथे आपण प्रिन्स कट अटॅच केलेली आहे तिथं आपल्याला छोटे छोटे कट्स करायचे आहे आणि कट्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला तिथे प्रेस करून सेट करून घ्यायचे. ती शिलाई प्रेस करून आपल्याला सेट करायची आहे व्यवस्थित. आता आपल्याला कमर पलटी करायची आहे. कमर पलटी करत असताना आपल्याला अस्तर हा एक लाईन खाली ठेवायचा आणि त्याच्यावर आपल्याला मेन फॅब्रिक ठेवायचा आहे आणि अस्तरपासून आपल्याला अर्धा इंचाची शिलाई करायची आहे. आता आपल्याला कट्स मारून घ्यायचे, थोडं थोडं डिस्टन्सने आपण कट्स मारून घेऊया आणि आपण आता ब्लाऊज पलटी करून घेऊया. पलटी केल्यानंतर जिथे आपण कमरेवर आता शिलाई केली होती तिथे आपल्याला आता प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. प्रेस शिलाई ही नेहमी अस्तरच्या बाजूलाच करायची. आता आपण बॅक पार्ट शिवणार आहे. मी पहिलेच कॅनव्हास इथे अटॅच केलेला आहे. बघा अशा प्रकारे कॅनव्हास दोन्ही साईडला मी अटॅच करून घेतला आहे. आता आपण नेक पलटी करून घेऊ. सरळ बाजू आहे फॅब्रिकची आणि त्याच्यावर आपण अस्तर असं उलटं ठेवून घेणार आहे. व्यवस्थित पहिले सेट करून घ्यायचं आहे आणि हाफ इंचाच्या डिस्टन्सने आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. परत एक शिलाई मारून घेऊ आपण. इथे आपल्याला 1.25 इंच कपडा कट करून घ्यायचा आहे आणि इथे छोटे छोटे कट्स मारून घेऊ. आता आपण प्रेस शिलाई करून घेऊ. कपडा हा नेहमी अस्तरच्या बाजूला असेल, जे एक्स्ट्रा मार्जिनचा जो कपडा असतो तो आपला कुठे असायला पाहिजे, अस्तरच्या साईडला. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित टाईट करून घ्यायचं आणि इथून प्रेस शिलाई मारून घेऊ.
करून घेऊ याला. बघा, असं आपण काय केलं, नेकला फोल्ड पलटी करून घेतलं. इथे प्रेस शिलाई मारून घ्यायची आहे. आपला जो एक्स्ट्राचा जो कपडा आलेला आहे तो आपण आता कट करून तो आपण, कारण की हा जो कपडा आहे याचे धागे खूप निघतात, त्याच्यामुळे मी पहिलेच एक्स्ट्रा ठेवलं होतं, कारण की जो आपण कटिंग करू तोपर्यंत हे धागे असे निघत जाते. आणि जर आपण आता कट टू कट जर मग कट केलं असते ते पूर्ण धागे आणखी आणखी मायनस करावं लागलं. हे बघा, हे अशा पद्धतीने निघत आहे धागे सगळे. आपण आता पहिले नेक पलटी करून घेतलेला आहे आणि या साईडला व्यवस्थित असं पिनअप करून घेऊ आणि एक्स्ट्रा कपडा आपल्याला इथे कट करायचा आहे. बघा, आपण कट टू कट व्यवस्थित कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. आता आपण इथे शिलाई मारून घेऊ. तर पहिले कपडा आपल्याला हा पलटी करून घ्यायचा आहे आणि मेन फॅब्रिक ठेवायचं अस्तरवर एक लाईनचा डिस्टन्स ठेवून आपल्याला शिलाई मारायची आहे. त्यानंतर जे शिलाई मारायची आहे ते अस्तरपासून आपल्याला अर्धा इंच शिलाई मारायची आहे आणि ते कट्स मारून घेऊ 2-3. आता आपल्याला कपड्याला पलटी करायचं आहे. कपड्याला पलटी करून घेऊ आणि खाली आपण कमरेजवळ आपल्याला प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. आपली कमर आणि आपला नेक दोन्हीही पलटी करून झालेला आहे. इथे अशा पद्धतीने पलटी करून झाला आहे. आपण याला प्रेस करून घेऊ. घेतला आणि प्रेस करून घेतलेला बघू शकता, असं व्यवस्थित आलेला आहे. आता हे आपण इथे 1.25 इंचाची शिलाई मारून घेऊ सगळीकडे. इथे मारायची नाही आहे या साईडला अशा पद्धतीने. दुसरा आता आपण मॅच करून घेऊया, हे व्यवस्थित आहे का आपल्याला. आता आपण आय हुकची पट्टी अटॅच करणार आहे. आय हुकची पट्टी अटॅच आपल्याला बघून घ्यायचं आहे. बघा, आपला नेकही व्यवस्थित आलेला आहे आणि खालून कमरेच्या बाजूलाही आपल्याला व्यवस्थित आलेला आहे. आय हुकची पट्टी अटॅच करून घेऊ. अशा प्रकारे मी हुक आय हुकची पट्टी कट करून घेतलेली आहे. आपली आय हे नेहमी लेफ्ट साईडला आणि हुक हे आपलं राईट साईडला लागत असते. हुक पट्टी आपण लावून घेऊ. हुकच्या पट्टीला डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्या इथे ठेवायचं आहे. हा हुक बरोबर आपला इथे वरतीच पाहिजे आणि इथून आपण शिलाई मारून घेऊ. हुकवर सुई येणार नाही असं लक्ष ठेवायचं आणि व्यवस्थित वर उचलून शिलाई मारून घ्यायची. थोडंसं काळजीपूर्वक करायचं हे काम, कारण की सुई तुटू शकते. एकदा प्रॅक्टिस झाली की मग ते लवकर लवकर होऊन जातं आपलं.
अशा प्रकारे आपली I attach करून झालेली आहे. 1 इंचाचा कॅनव्हास घेतलेला आहे. अस्तरवर ठेवून त्याला प्रेस करून घ्यायचं आणि एक्स्ट्रा जे अर्धा इंच ठेवलेले आहे त्याला आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे आणि आपला हा जो व्हाईट कपडा आहे हा दिसायला नको अशा पद्धतीने आपल्याला इथे स्टिच मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपलं हुक अटॅच करून झालेलं आहे. आता याला आपल्याला पलटी करायचं आहे. पलटी करण्यासाठी आपल्याला पाव इंच कपडा आत तर ठेवूनच आपल्याला पलटी करायचा आहे. व्यवस्थित फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीने आणि इथून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. लॉक करून घेऊ. या साईडलाही आपल्याला कपड्याला अंदर फोल्ड करून घेऊ.
आता हुकची पट्टी आपली व्यवस्थित अटॅच झालेली आहे.
अशा पद्धतीने आपली
आपण आता आयची पट्टी अटॅच करूया.
आयची पट्टी याला आपल्याला फोल्ड करून घ्यायचं अशा पद्धतीने.
2 इंचाची पट्टी घ्यायची आहे आणि त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. ही पट्टी आपल्या जे बॅक साईडचा आपला I hook असते त्यापेक्षा अर्धा इंच किंवा 1 इंच आपल्याला कमी हवी आहे. त्याच्यानंतर आपल्या दोन्ही साईडनी पाव पाव इंचाने आपल्याला क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आणि त्याला आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. स्टिच करून झाल्यानंतर आपल्याला ती बाजू पलटी करून घ्यायची आहे.
अशा फोल्ड करून घेऊ.
दोन्ही साईडनी पलटी करायचं आहे आणि व्यवस्थित टोक बाहेर घेऊन घ्यायचं आहे. आपण जे कॅनव्हासची पट्टी तयार केली होती त्या पट्टीला जे आपण 2 इंचाची पट्टी घेतली आहे त्याच्यावर आपल्याला ठेवायचं आहे आणि जो अर्धा इंचचा डिस्टन्स आहे त्या डिस्टन्सवर आपल्याला इथे शिलाई करायची आहे. शिलाई करून झाल्यानंतर आईची जी पट्टी आहे त्याच्यावर आपल्याला ठेवायचं आहे आणि अर्धा इंचाच्या डिस्टन्सने आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करत असताना हळूहळू करायचं, कारण की आईचे जे हुक्स असतात त्याच्यामुळे सुई तुटू शकते, म्हणून जिथे आईची हुक आहे तिथे आपल्याला सुई हळू ठेवायची. आता आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे हुकची पट्टी. बघू शकता या पद्धतीने जे आपला एक्स्ट्रा 2 इंचाचा कपडा होता तो आपला सरळ आला आणि जी आपण कॅनव्हासची पट्टी ठेवली होती ती आपली आतमधल्या बाजूने आली आहे. तिथे आपण आता फोल्ड करून घेऊ आणि तिथून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे.
आपल्याला शिलाई करून घ्यायची.
इथे आपली आईची पट्टी ही अटॅच झालेली आहे. बघू शकता किती सुंदर पद्धतीने आयची आणि हुकची ही दोन्ही पट्ट्या आपल्या अटॅच झालेल्या व्यवस्थित त्याला सेट करून घेऊया.
अटॅच झाले.
दोन्ही पार्ट्स आपले व्यवस्थित आलेले आहे.
अशा पद्धतीने.
आता बॅक पार्टला एकावर एक व्यवस्थित ठेवायचा आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा आलेला आहे तो आपल्याला कट करायचा आहे. शोल्डरच्या बाजूने पण चेक करायचा आणि आपल्याला जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपला बॅक पार्टचा झालेला आहे. आता आपल्याला शोल्डर अटॅच करायचा आहे. शोल्डर अटॅच करताना शोल्डर हे बॅक साईडचा जो नेक आहे आपला त्याला व्यवस्थित सरळ करायचा आहे. त्याच्यावर आपल्याला फ्रंटचा पार्ट व्यवस्थित ठेवायचा आहे आणि अस्तर त्याच्यावर पलटी करून आपल्याला तिथे शिलाई मारून घ्यायची आहे. अर्धा इंचाच्या डिस्टन्सने शिलाई मारायची आहे. आणि हे बघा आपला नेक व्यवस्थित पलटी झालेला आहे आणि आपली स्टिचिंग हे किती छान आलेली आहे बघू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडला पण आपल्याला शोल्डर अटॅच करून घ्यायचा आहे. मी ते अटॅच करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने आपल्याला आपलं प्रिन्स कट किती व्यवस्थित दिसून राहिलं आहे. आता जे एक्स्ट्रा व्यवस्थित आपल्याला सेट करून घ्यायचं आणि एक्स्ट्रा जेही कपडा आलेला आहे त्याला आपल्याला कट करून घ्यायचा आहे इथे अशा पद्धतीने. आता आपल्याला आर्महोलला काय करायचं आहे, क्रॉस पट्टी आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. तर मी इथे 1.5 इंचाची क्रॉस पट्टी कट करून घेतलेली आहे. ही बायस पट्टी आहे. बायस पट्टीला आपल्याला आता व्यवस्थित अटॅच करायचं आहे. अर्धा इंचाच्या डिस्टन्सने मी इथे शिलाई मारून घेते. कपडा कुठेही आपल्याला ओढायचा नाही आहे, जसा जात आहे त्यानुसार आपल्याला बायस पट्टीला घेऊन तिथे स्टिच मारून घ्यायची आहे. स्टिच मारून झाल्यानंतर जो आपला एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करायचा आहे आणि जिथे आपण स्टिच मारलेली आहे अर्धा इंचाची तिथून आपल्याला पाव इंचाचा कपडा हा कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि जिथे राऊंड नेक येत आहे तिथे आपल्याला कट्स करून घ्यायचे आहे. कट्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला प्रेस शिलाई करायची आहे. प्रेस शिलाई ही आपण नेहमी अस्तरच्या बाजूनेच करत असतो आणि सगळा कपडा हा जो मार्जिन आहे ती आपल्या अस्तरच्या बाजूला ठेवायची आहे आणि प्रेस शिलाई आपल्याला करून घ्यायची आहे. प्रेस शिलाई करून झाल्याच्या नंतर आपल्याला हा कपडा आपल्याला फोल्ड करायचा आहे. बघू शकता पाव पाव इंचाने आपल्याला कपडा काय करायचा आहे, फोल्ड करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला बॅक साईडचं जे आपलं अस्तर आहे ते पूर्ण आपल्याला बॅक साईडला घेऊन घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे.
बघू शकता आपला आर्महोल कव्हर झालेला आहे, व्यवस्थित स्टिच झाली आहे. जिथे एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता आपण फिटिंगची शिलाई करू. जेव्हा मी मागे तुम्हाला ड्राफ्टिंग करताना 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवायला सांगितलं होतं, तर आता आपल्याला जे मार्जिन ठेवायला सांगितलं ते का बरं, कारण की जेव्हा आपण अशा प्रकारचे जेव्हा कपडे शिवतो तेव्हा काय होते, धागे निघत असते. तर आपल्याला इथे पहिलेच कपडा हा सरळ ठेवायचा आणि तिथे पाव इंचाची आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडनी आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपल्याला दीड दीड इंचाची मार्जिन देऊन इथे ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि स्केलच्या मदतीने आपल्याला इथे स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि या लाईनवर आपल्याला स्टिच करायची आहे. दोन्ही साईडला आपण अशाच पद्धतीने दीड दीड इंचाची मार्जिन देऊन स्केलच्या साहाय्याने सरळ आपल्याला लाईन ड्रॉ करून घेऊ आणि तिथे आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. शिलाई मारून झाली आहे. आता आपल्याला बघा आपली फिटिंग करून झाली, जे एक्स्ट्राचे धागे आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे आणि आपण ब्लाऊजला आता सरळ करून घेऊ. बॅक साईडचा लुक बघू शकता या पद्धतीने आहे आणि फ्रंटचाही लुक तुम्ही बघू शकता.
बसलेलं आहे.
आता आपण ब्लाऊजला सरळ करून घेऊ.
ओके.
बघा या पद्धतीने आपला फ्रंटचा लुक आलेला आहे. आपली ब्लाऊज हा किती परफेक्ट झालेला आहे तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला या ब्लाऊजची स्टिचिंग कशी वाटली प्लीज मला कमेंट्स करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहतील. व्हिडिओ बघण्यासाठी thank you.